अशी काय बघते माझ्याकडं? काय तुझी ना आज आज तुझी न माझी भांडणं होणार आहे. तर मला सांग, तू आज जेवायला काय काय बनवलंय दाखव बरं मला.
इथे जेवाय अंड्याचं कालवण बनवलंय, भात बनवलाय, भाकरी बनवल्या त्या.
कुठे
खायच्या कोण? स्वयंपाक करायला होता आणि बसता उपाशी.
बसता उपाशी उपाशी मग तुला आधी विचारायला येत नाही का काय बनवलंय तू आता?
विचारल्यावर तुमचं तोंड शिवलेलं असतं की.
शिवलेलं असतं का?
मग काय सांगता का?
काय काय हसते, काय करते, दाखव बरं काय केलं.
हे दिसलं का भात केला एवढा मोठा, हे आता फेकून द्यायचा का?
हां दाखव. हां कुठे? हां बरं, हां हे भात बनवलं, अजून काय काय बनवलं?
इथं अंड्याचं कालवण बनवलंय
कुठं बरं? हां अंड्याचं कालवण. हां अजून दुसरं काय?
आणि इथं भाकरी बनवल्या त्या द्यायच्या का फेकून आता ही सगळ्या द्यायच्या का फेकून?
हां फेकून द्यायचे का? मी तुला बनवा बनवायच्या आधी विचारता येत नाही का मला काय काय बन
मग विचारल्यावर तुमचं तोंड शिवलेलं असतं की.
तू नीट विचारतच नाही, डायरेक्ट घेते बनवायला. आणि ती भेंडी कशाला? दाखव मला भेंडी ती भेंडी
ते सकाळच्याला कापून ठेवले करायला.
काय आता सकाळी भेंडी बनवणार आहे का तू?
हा भेंडी बनवणार आहे.
तुला कोणी सांगितली भेंडी बनवायला? मला भेंडी भेंडी अजिबात बनवायची नाही, मला नाही आवडत ते.
नाही खायचं तर उपाशी झोपायचं.
का तुला मग काय दुसरं मी सांगेल ते बनवता येत नाही का?
तुमची जागीदाराची अवलाद आहे, तुम्हाला चांगलं चांगलं लागतंय पाचशे पकवान.
हा हा मग बनवायचं, त्याला काय होतं तेव्हा?
काय बनवायचं?
मी सांगेल तेच बनवायचं काय उद्यापासून, नाही तर उद्या उद्या तुझी आणि माझी भांडणच होणार आहे, कळलं का?
द्यायचं आणून मग बनवते. हा भांडणं होत्यात.
काय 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 तसं काय
काय तसं काय?
तुला मी सगळं आणून देतोय काय, आणि जे बनवायचं सांगितलं तेच बनवायचं.
हम्म. हा
लागली लगेच जेवायला आहे का नाही?
हा भूक लागली मला.
दुसऱ्याला भूक लागली मग दुसऱ्याला विचारायचं काय नाव बिव का आहे का नाही?
विचारल्यावर तोंड आहे का रे बोलायला?
प्रत्येक वेळेस तोंडच आहे का म्हणते तोंड, मग तोंड नाही तर काय?
मग काय
मग लगेच बसली जेवायला,
भूक लागली मला.
भूक लागली काय मग भूक की मग वर तोंड करून
का तुम्ही भुका की?
का?
तुम्हाला एक भूक लागत नाही, आम्हाला लागत नाही काय?
मग मला विचारायचं काय नाही काय नाही काय नाही जेवायचं. मला विचारलं का तू आतापर्यंत? कधी किती वर्ष झालं लागणार तर आतापर्यंत विचारलं का मला जेवायचं का नाही? लगेच बसती घ्या घेती लगेच हे की लगेच बसते जेवायला.
मग काय विचारायचं तुम्हाला? आता काय नवीन नवरी आहे काय विचारत बसाय सारखं सारखं?
जेवायचं का नाही? नवीन नवरे का म्हणजे? नवीन नवीन नवरे का म्हणजे तुला विचारायचं काम आहे का नाही तुझं?
हा विचारायचं काम आहे.
हां काय
मला पोटात भूक लागली तर खाऊ द्या मला
काय खाऊ द्या.
कालवण भाकरी.
आणि आम्ही बसू का उपाशी मग?
हा बसा, माझं झालं जेवाय.
का
तुम्ही सारखं सारखं उठवता मला जेवताना, मला नाही आवडत.
उठवता मग क- उठायचं मग.
का उठायचं?
उठायचं मग.
तुम्ही उठता का जेवताना?
मग तू काय मग काय समजा जेवताना काय लागल्यावर काय कुणाचं काम आहे द्यायचं का नाही? द्यायचं का नाही कोणाचं काम आहे?
तुम्ही देता का बायकोला कधी?
अरे पण तू
मग काय नवऱ्याने द्या, बायकोनी द्यावा म्हणून मान आहे का नवऱ्यांना? नवऱ्याने बी द्यावा बायकोला.
हा मग कोण देणार मग?
काय कोण द्यावा?
आता समजा काय कमी पडलं, जेवायला बसलाय नवरा, मग कुणा कुणी स्वतः उठून हाताने घ्यायचं असतं का?
मग घेतल्यावर काय बिघडते का?
मग मग तो नंतर नवऱ्याच्या नंतर जेवायचं ना. आता मला मित्रांनो
नाही ना, माझ्या नंतर तुम्ही जेवा.
हम्म काय तुझ्या नंतर जेवा.
हम्म.
मित्रांनो मला सांगा, नवऱ्याच्या आधी जेवतात का? को कुठली बाई जेवती का? कुठली बायको जेवती का?
मी जेवते, मी जेवते.
हा तू एकटी जेवती म्हणजे तुला तू लय हुशार आहे म्हणायचं.
हं. मग
काय मग म्हणती? हा कशाने हुशार आहे?
हुशारच आहे मी, काय जेवते म्हणून.
नवऱ्याच्या आधी जेवती मग लय हुशार आहे का?
हा,
कसं रे तुझं एवढं होय, एवढी कशी अडणी येतो
अडाणी नाही.
नवऱ्याच्या आधी जेवायचा आणि आम्हाला का भूक लागली त्याचा काय हाय नाही काय विचारपूस हाय नाही काय?
हम्म.
हा
तुम्हाला जेवा म्हणलं लय हे होतंय. आता खावा घेऊन
काय हा काय होतंय?
मस्का चढतोय लय.
अरे देते का कसं मग जेवायला?
माझं जेवण झाल्याशिवाय मी नसते देत आता.
नाही नाही आत्ताच द्यायचं.
मला सतरा वेळा उठल्यास जमत नाही तसलं, नाही जमत मला.
उठायचं, उठ लवकर, दे जेवायला चल.
मला जेवू द्या.
नाही नाही मला पहिलं जेवाय दे चल,
नाही, मला जेवू द्या, मग तुम्हाला देते.
मला दे पहिलं जेवायला.
मग सांगितलं कळतं ना?
सांगितलेलं नाही, उठ लवकर.
हम्म.
तुला ना आता उद्यापासून सांगतो बरोबर काय असतं ते जेवायचं. काय उद्यापासून तुला बरोबर सांगतो काय असतं जेवायचं काय नाही, का कधी जेवायचं कधी नाही, टाइम टेबल ठेवायचं जेवायचं, कळलं का?
हम्म. माझ्याकडं नसते टाइम टेबल,
लय हुशार. हा
माझ्याकडं नसतं टाइम टेबल बिबल काय.
टाइम टेबल ठेवायचं उद्यापासून. जर नाही ना दिलं मग तुझ्याकडे बघतोच मग.
हम्म. बाग चल.